पिंट्याची सेना आली धावस पिंट्याची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओच्या माध्यमातून. मी Bhavik Mandavkar आणि स्वागत आहे तुमच्या Bhavik Mandavkar या यूट्यूब चॅनलवरती. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, कारण की 4-5 दिवस पाऊस पण भरपूर पडत होता आणि त्यामुळे शूट करायला पण धड भेटत नव्हता. तर आज पाऊस थोडा कमी झाला आहे, तर आज आम्ही जातोय सड्यावर बैल घेऊन, कारण की माझे तर काय बैल नाही आहेत, तर माझ्या मित्राचे आहेत पिंट्याचे, तर आता त्याचे बैल घेऊन आम्ही जातो सड्यावर. तर त्या चला मग, आज माझ्यासोबत आहे पिंट्या. पिंट्या इकडे बघ, हाय कर.
हाय.
आणि पिंट्या एक मस्त म्हणजे ॲक्टर आहे, असं आहे ना, मस्त ॲक्टिंग करता. म्हणजे एक दिवस कधीतरी पिंट्या चुकून भेटला तर त्याची ॲक्टिंग दाखवतो तुम्ही मस्त. तसा पण लाजता पोरगा व्हिडिओ बघून चालतं हो. स्टार्टिंगला आम्ही पण नुबडच आहे तसं पण. चला जाऊया आडव्यात. आणि हा बघा पिंट्या आमचा कसा बैलास ना गावात घालताय. आता मेला नेताय बैलास चरवूस आणि त्याच्या आधी घालताय गावात. तर बैलांचं पोट हिथं भरल, काय बोलणार आता. मग तू चरवूस नेतेस तरी कशा?
मी बैलाच नाही घालतो.
काय
बैलाच नाही घालतो.
आता बैलास नाही घालतेस ना मला माहिती आहे, पण बैलासनाच नेवते ना साड्यावर.
बैलाच नाही घालायचा.
मग
जावं ना.
आय शपथ, ह्या म्हणतात बैलास नाही नव्हता, मला वाटलं बैलाच नाही नेत. चल ठीक आहे. पण पिंटा बैल बघा एक एक कसला मस्त आहे. ह्या बघा, ह्या कोण रे? हे बघा पिंट्या पण तसं म्हणजे एका प्रकारचा बैलच आहे, समजून घ्यावा. पण पाटलांचा फॅन आहे मोठा तो. ह्या बघा बैल पिंट्या घालताय गावात. तोपर्यंत मी तुम्हाला आमची निवय दाखवतो. इथंच वर माली आहेत, मस्त वाटतं जरा बघून. थांबा, निसर्ग म्हणजे संध्याकाळ झाल्यावर जरा गावाकडचा निसर्ग तुम्हाला दाखवतो कसा दिसता. मस्त शांत असं वातावरण वाटतं, बघा जरा. हे आमची निवय, हे बघा भाता लावून झालेत. तर थोडे दिवस इकडं कसा मस्त वाटतं सगळं हिरवा हिरवा. थोडे दिवस इथला व्हिडिओ टाकून कधीतरी तुम्हाला नक्की. नाही हे बघा मस्त सगळं हिरवा हिरवा दिसतंय थोडा. पिंट्यानं लॉक लावला नाही आणि घेतला आणि छत्री, नशीब छत्री घेतली मी नाही आणले. तर आता आम्ही जातोय सड्यावर. चला, पिंट्याचं घर ह्या बघा, ह्या पिंट्याचा घर. पिंट्या माझा साड्यावर ना आडवे जातोय. चला खायचं नेऊ बैलास ना काय, फक्त आपला पड भरूच आहे. पिंट्यानं सोडला नाही बैलास, पण पिंटाचा बैल आपल्या वाटे जाऊच्या वाटणे खायचं पाठी पळालो. पिंटा गेला पाठ नाही, पिंटाची गाय ही बघा. ए थांब, खय जात?
हे खाई ते पालाली, ही पण जाता खाई ती. थांब थांब, हे पुढे चालली. पिंट्या, पिंट्याची सेना आली धावत. पिंट्याची पूर्ण सेना चालली ही पण. चल अबे, अरे भेंडे धावतात बा कसं, जसं की असं 4-5 दिवसात उपाशीच पिंट्यानं ठेवला नाही. म्हणजे फिरू जावची आतुरता बघा या बैलांची काय आहे ती. मांजरू बघा कसं इथं बसून आहे बघा, काय मस्त आहे पालाला. गावात पण असं प्राणी भरपूर भेटते मस्त. या जीवन आहे ना यातला गावचा म्हणजे एक सुकूनवाला जीवन आहे. म्हणजे गावाकडे जर चांगला इन्कम असला ना तर मुंबईकडे जाऊची पण गरज नाही. हे बघा सगळं कोंबडी बिंबडी इकडे आहेत. गाव एक हा स्वर्ग आहे मित्रांनो. जेवढा गावाकडे राहता येईल तेवढं गावाकडे राहायचा प्रयत्न करा. गावासारखे जीवन नाही हो कुठं. तर आम्ही आलो फणसवडीत. हे आमची जागा आहे, आमची नाही आहे, ते वाडीतल्या एका माणसाची आहे, तर फणसवडी म्हणतो आम्ही. हा पिंट्या बघा, हा पिंट्याचा बैल खय, पिंट्या खय. खय जाऊया,
खरं
खय जाऊया, खयचं नाही
बोल. ते सगळ्यांना
सड्यावर येते जाऊन लगेच मला संगत लावचा.
तिथे लावायचं.
हे बघा सगळा मस्त, सगळा हिरवा हिरवा. आमच्याकडे सगळ्यांना घराजवळ जंगल आहे, त्यामुळं काही जास्त लांब नेवची बैलांना गरज पडत नाही. हा बघा तू पिंट्याच्या बैलांकडे बघून असा वाटत नाही की त्यासना सड्यावर जायचा मूड झालाय. हे आपल्या इथंच चरूच लागलं. ए नव्या की नको वर माडव्यात नव्या, हे इथंच चरूच लागलं. तो हडक्या पिंट्याचा. आज किती वर्ष झाली रे? झालीच ना 15-20? किती राहिला? 24 वर्षाचा बैल आहे, पण बघा कसलं मस्त हट्टोकट्टो ठेवला नाही पिंट्यान जरा. मध्ये आलं होतं मरूस, पण पिंट्यान जरा टॉनिक पाजला. तर पिंट्या म्हणता आणलोय, दिसत नाही त्यास. आणि पिंट्याची नवीन कपी लागाय, खाताय मस्त पैकी ताना ताना खा तू मस्त, बघताय बघ कशी अगदी. आणि मग पिंट्याचा सोन्या, पिंट्याचा भाऊ पण सोन्याच आहे. यांच्या बैलांची खूप आहे की त्या दोघांना म्हणा नाव आहेत बैलांची पण. आणि हा कोण रे?
ह्याचं नाव नाही माहीत, तर आपण चांगला आहे जरा वासरू. बघा खाली शेतीची कामं चालू आहे, तर वरनं इथं वरती वाले एक छोटीशी, तिथनं ह्या सगळा पाणी खाली शेतात नेतात लोक. मस्त जरा पाणी गारगार आहे. हा बघा कुठनं लोक पाणी नेतात शेती करायसाठी. पिंट्या म्हणता सड्यावर नको जाऊया, सडा कॅन्सल, कारण की झालाय लेट, वाजले 4:30. आता सड्यावर जाऊ कधी आणि येऊ कधी, म्हणता जाऊया आडव्यात. तर आता आम्ही वरती जातोय आडव्यात. ते जंगल बघा इथे झालं इथं. पावसात नाही जंगलात नाही फिरूस काही जास्त वाटत नाही, फक्त मच्छरची भीती वाटतं, लय मच्छर होता. ह्या इकडे काय तर शूट करताय. हे खाली आमची इकडे घर आहे, समोर दिसतंय ते सगळे आमचीच घर आहेत. आणि इथनं जातोय वर आता. पंचपाला भरपूर पडलेला आहे इथं. ह्या जंगलात ना बाकी ना ह्या झालियात ना वाघ लपून राहायचो, तो जो भीती वाटतं. आम्ही तो जानसकराच्या आडव्यात बैलासना घेऊन जातोय. पिंट्या म्हणता वाटीकड नाही ना, आम्ही गेलो बैलाच्या पाटणं. तर जातो इथनं वर. सड्यावर जातो ना तर आपले व्ह्यू चांगला भेटला असता बघायस. आता आपण तुम्हाला जंगलात नाही नेतोय वरती आडव्यात. बैल गेलं बघा चुकीच्या वाटेन, ह्याने माच पण फसवला नाही होता, परत आमच्याकडेच येतोय. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडत नसल्यास तर काय आमच्या व्हिडिओत काही कमी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, नाहीतर काय काय लोक करतात आणि नंतर व्हिडिओसुद्धा बघत नाही. त्यामुळे आम्ही फोर्स पण नाही करणार की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा असा. तर आम्ही आलो इथं आता ह्या बागेत. इथं हीच ना रे, ही जानसकाच्या बागेत आलो आहे आता सध्या आम्ही. बॅडा नाही रे लावत आहेस पिंटा म्हणता, बॅडा नको लावूया. पिंटन पण नवीन फोन घेतला नाही ना, तर बघा कसं शूटिंग करता येतं बघा. म्हणजे माझ्या ह्या बघा आडवा. आमच्याकडं जांभी लय मोठ्या प्रमाणात दिसतो तुम्हाला इकडं सगळीकडं. आमच्याकडे जांभी लय करतात. काय म्हणता पिंट्या, बसूया?
जाऊया.
पिंट्या म्हणता बैल चरतोयच, तो पण म्हणता आपण गेम खेळूया. या भावान खोललाय PUBG, म्हणजे BGMI. तुम्ही खेळता काय BGMI? कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर खेळतो कधी नाही कधी, दररोज तर खेळत नाही. तर हा PUBG प्राणी इथं बसून आहे, नाही तर प्राणी इकडे चलतोय. बैलाच ना लावलो आम्ही आता इथं, बैल चरपर्यंत चरून दे, आम्ही जातो आता खाली.
चावी पण घेऊन आलो.
हा
चावी पण आणली.
घरी कोण नाही आहे? ठेवायची ना, विरा येईल ना. <laughs> तर आता आम्ही जातो परत खाली घरी. पिंटाचा बैल आता पिंटाचा बैल असेल की त्यांना आणूची गरज नाही लागत, त्यांना खाऊन पोट भरलं की आपोआप ते घरी येतात. म्हणून आता आम्ही घरी जातोय. तर चला बाय. खाली सगळं पाणी शेतात जात आहेत ना. म्हणजे आमच्या इथं घराच्याच वर एक तळा म्हणून अशी भाले आहे, तर आम्ही त्या तळा नाव ठेवलेलं आहे आणि आम्ही आता तळ्यावर जातो इथं.
हॅलो, तू काय आहे?
हो पिंट्यास घरांना फोन आलो.
मी चालल्यावर बैल घेऊन आलो. चावी माय मी आणले. खय गेलेला तू? कशान कशान तुझं झालं निकाल. गेलेला काय तू? हा येतोय सांग.
5 मिनिटं आलो सांग.
5 मिनिटं देतो.
तर आता आम्ही आलो इथं तळ्यावर आणि ह्या तळ्याचा पाट
येतो बैल लावू चालू होतो आडव्यात. कोण्या मी
खरा म्हणजे पाऊस पडल्यावर व्यवसाय होता.
होय.
पाऊस पडल्यावर पाणी म्हणजे मस्त बघूच भेटेल, असा पाणी असतं इथं.
नाही आलो येतो.
हा बघा इथं नागपंचमीच्या वेळी आम्ही नागोबा बिगोबा बनवू, तिथंच येतो नागोबा बनवायस. हा बघा इथं पाणी छोटं हे सगळा काताल आहे. गावाकडे तुम्हाला असं छोट्या मोठ्या भालिया मस्त भेटते.
चावी घेऊन आलो सांगतो. तिथं पाणी मध्ये बसलेलो मी ठेव चलती मी घेऊन आलो.
पाणी बघ काय मस्त पडतं इथं. आणि इथं हा पाईप आहे आणि ह्या इथनं झरा पाणी खाली नेलं आहे घराकडे. आमच्या इथनं पाणी घेऊन गेलेलं आहे.
कसं नाही.
हा बघा इथं पाईप दिसेल तुम्हाला. हा बघा हा पाईप गेलाय घराकडं.
हा काय?
आणि हा बघा खाली काय करताय. म्हणजे नवीन फोन असला ना की तो वेगळी ॲटिट्यूड असता, फोन काढा आणि सगळीकडे व्हिडिओ फोटो काढत बसा. तर हा बघा एवढा तळा, इकडनं वरनं सड्याचा बाण सगळा खाली आता. आणि ही आमच्या काकांची बाग इथं असा. तर जर पडलेलो ना तर आपला ना फक्त काहीतरी मोडल, पण काय होणार नाही एवढा. ठीकठाक आहे तळा, पण तर मच्छर लय खाताय हो, लय मच्छर खाताय.
काय चावला?
पिंट्या पालाला आमचा मच्छर चावले म्हणून. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि याच्यात काय चुका असले तर नक्कीच सांगा, आम्हाला कळवा, त्यात आम्ही सुधारणा करून तुमच्यासाठी अजून चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लवकरच आपले 200 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होणार आहेत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा यार. तर तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आणत राहू. तर चला भेटूया, काळजी घ्या, पाऊससुद्धा बाहेर खूप पडतोय आणि एन्जॉय करा यार. लाईफ एकदा भेटे, प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.